रोज सकाळी पूजा झाल्यानंतर आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला तुम्ही तुमच्या घरामध्ये उदबत्ती, धूप, अगरबत्ती लावतच असाल. पण ते लावून झाल्यानंतर त्या उदबत्तीची जी राख असते किंवा जी ऊद असते धुपाची, त्या सगळ्याचं नक्की काय करावं, ती कशा प्रकारे विसर्जित करावी, शास्त्र या बाबतीत काय सांगतं, चला बघूया. मंडळी, आपण घरात रोज पूजा करतो, त्यातील उदबत्तीची राख, कापुराची राख, दिवा लावल्यानंतर उरलेल्या वाती आणि पूजा साहित्य या सगळ्या गोष्टी पवित्र असतात. या पूजेच्या अवशेषांचा अनादर केल्यास घरात नकारात्मकता वाढू शकते, म्हणून त्यांचं योग्य प्रकारे विसर्जन करणं आवश्यक असतं. आता पूजेचं हे साहित्य जे आहे ते तीन पद्धतीने विसर्जित करता येतं. त्यापैकी पहिली पद्धत म्हणजे वाहत्या पाण्यात विसर्जित करणं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. नदीपात्रामध्ये या सगळ्याचं विसर्जन तुम्ही करू शकता. ही शास्त्रानुसार सांगितलेली पारंपरिक पद्धत आहे. यामध्ये पूजेची राख असेल, फुलं, हार, वातींचे अवशेष हे सगळं तुम्ही नदी असेल, तलाव असेल, तुमच्या भागामध्ये जो कुठला नैसर्गिक पाण्याचा स्रोत आहे त्यामध्ये तुम्ही हे विसर्जित करू शकता. वाहत्या पाण्यामुळे ती ऊर्जा शुद्ध होऊन पुन्हा सृष्टीत समाविष्ट होते. पण विसर्जन करताना प्लास्टिकच्या पिशवीसहित ते साहित्य वाहत्या पाण्यामध्ये टाकू नये. कागदाच्या पिशवीत किंवा थेट पाण्यात टाकावं, त्यामुळे पर्यावरणाची हानी देखील होणार नाही. पण आता त्यातही एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वाहतं पाणी मिळणं फार अवघड आहे. त्याचबरोबर नदी असतील, तलावं असतील यांच्या स्वच्छतेची मोहीम सरकारकडनं राबवली जात असताना आपण अशा पद्धतीने निर्माल्य, पूजेची राख किंवा आपलं जे साहित्य आहे ते वाहत्या पाण्यात टाकणं कितपत योग्य आहे असाही विचार मनात येऊ शकतो. आणि म्हणूनच त्यावर एक पर्यायी उपाय म्हणजे दुसरा उपाय, तो म्हणजे झाडांच्या मुळाशी विसर्जन करणं. पूजेची राख किंवा भस्म तुळस, केळी अशा पवित्र वृक्षांच्या मुळाशी मातीमध्ये तुम्ही विसर्जित करू शकता. घरात तुमच्याकडे ज्या कुंड्या असतील, जी झाडं असतील त्या झाडांच्या मुळाशी हे साहित्य विसर्जित केलं तरीसुद्धा त्यामुळे झाडांना पोषण मिळतं आणि साहित्याचाही आदर राखला जातो.